New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी येथील स्टेशन रोडवरील पंचगंगा साखर कारखान्याजवळील भले मोठे पंचरत्न मंगल कार्यालयाच्या चुकीच्या नियोजनामुळे नागरिकांची डोकेदुखी वाढली आहे. रस्त्यावरील पार्किंगचा प्रश्न तर कायमचाच आहे, परंतु सध्या हजारो नागरिकांनी जेवलेले मुसरे पाणी व अन्न थेट गटारीमध्ये न सोडता रस्त्यावर सोडले गेले आहे. त्या ठिकाणी घाण पाणी व अन्न कुजून मोठी दुर्गंधी पसरली आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला आहे. स्टेशन रोडवरील भले मोठे पंचरत्न मंगल कार्यालय हे एका मोठ्या संस्थेचे आहे. त्या संस्थेने हे मंगल कार्यालय एका व्यक्तीस भाडेतत्वावर दिले आहे. हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील सर्वात मोठे मंगल कार्यालय म्हणून याची ओळख आहे. एकावेळी 7000पेक्षा जास्त लोकांचा कार्यक्रम या ठिकाणी होतो, परंतु 7000 जण एकदम जेवले की सर्व पाणी मात्र रस्त्यावर सोडावे लागते. भल्या मोठ्या मंगल कार्यालयाला साधी गटारीची सोय नसल्यामुळे सर्व पाणी दुसऱ्याच्या जागेत जाते. पंचरत्न मंगल कार्यालय मोठमोठ्या नेत्यांची मुलांची लग्न होतात, त्यामुळे रस्त्यांच्या दोन्ही बाजूस एक एक किलोमीटरपर्यंत वाहने लागतात. पार्किंगची जागा कमी असल्यामुळे वाहने सर्व रस्त्यावरच असतात. जवळच मोठा साखर कारखाना असल्यामुळे त्यात आणखीन वाहतुकीची कोंडी होते. तसेच हजारो लोक जेवलेले मुसरे पाणी थेट रस्त्यावर सोडल्यामुळे मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. हे भले मोठे कार्यालय इचलकरंजी महापालिकेच्या वेशीवर आहे. दोन्ही बाजूचा परिसर हा महापालिकेत असून पंचरत्न मंगल कार्यालय मात्र कबनूर ग्रामपंचायतीच्या हद्दीत आहे. एवढ्या परिसरातील फक्त मंगल कार्यालय तेवढेच कबनूर हद्दीत आहे, बाकी सर्व पालिकेच्या हद्दीत. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी महापालिका तसेच कबनूर ग्रामपंचायत या दोन्ही ठिकाणी तक्रारी केले आहेत. तसेच या भाडेतत्वावर घेतलेल्या मालकाला सुद्धा नागरिकांनी या पाण्याबाबत बोलण्याचा प्रयत्न केला, परंतु अरेरावी करत मालकाने उद्धटपणे उत्तरे दिली. त्यामुळे परिसरातील नागरिकांनी आता कोणाकडे दाद मागायची असा प्रश्न निर्माण झाला आहे.